नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, नीट 2025 तेलंगणाचा SML आलेला आहे आणि SML कितीने कमी आला तेही अगदी या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला डिटेल्स सांगणार आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, ही अगदी नोटीस आज आलेली आहे. तर तेलंगणा नीट UGची मेरिट लिस्टचा ही पूर्णपणे PDF आहे. विद्यार्थी मित्रांनो, अगदी तुम्हाला मी झूम करून दाखवते म्हणजे लक्षात येईल. तर अगदी हे Kaloji Narayana Rao University of Health Science Telangana असं हे पूर्णपणे दिलेलं आहे आणि तुम्ही ते पाहू शकता. NEET UG 2025 rank wise qualified list of candidate of the state of Telangana candidate by NTA New Delhi. तर हे अगदी रिलीज झालेलं आहे, आत्ताच ही नोटीस आलेली आहे सर्व विद्यार्थी मित्रांनो. तर अगदी मी तुम्हाला यूट्यूबच्या मार्फत अगदी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर तुम्ही अगदी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की तेलंगणाचा SML किती आलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्र राज्यातसुद्धा आता लवकरच SML येणार आहे आणि तेलंगणा राज्याचा SML कितीने कमी आलेला आहे त्याच्याबद्दल पण अगदी तुम्हाला डिटेल्समध्ये सांगणार आहे. तर तुम्ही अगदी ते स्क्रीनवरती पूर्णपणे पाहू शकता. अगदी हे कट ऑफ पर्सेंटाईल आणि कट ऑफ स्कोअर पण दिलेला आहे. त्यांनी प्रत्येक कॅटेगरी वाईज आता इथं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तेलंगणाचं जे आपली ही यादी SML यादी जाहीर झालेली आहे ती Kaloji Narayan Rao University of Health Science या नावाने आहे आणि नीट UGची जी हे पात्र असलेले विद्यार्थींची ही कट ऑफ बेस्ड यादी जाहीर केलेली आहे. तर यामध्ये अगदी पूर्णपणे कट ऑफ कॅटेगरी वाईज आहेत आणि त्याचबरोबर नीट पर्सेंटाईलवर मार्क पण आहेत आणि तेलंगणा राज्यातील एकूण पात्र विद्यार्थी म्हणजे इलिजिबल विद्यार्थी पूर्णपणे त्या राज्याचे 43,400 एवढे आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर तेलंगणामध्ये सध्या प्रेझेंट 43,400 विद्यार्थी इलिजिबल झालेले आहेत. तर अगदी ही पुढील प्रक्रिया ऑनलाईन ॲप्लिकेशन प्रोव्हिजनल आणि फायनल मेरिट लिस्ट आहे असं म्हणायला हरकत नाही. तर अशाच प्रमाणे ही यादी महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला SML प्रमाणेच असणार आहे. म्हणजेच नीट क्वालिफाय झाल्यानंतर तर राज्याचे डोमेसाईल व कॅटेगरीनुसार विद्यार्थ्यांची यादी तयार होते आणि त्यावरून पुढील काउन्सिलिंग प्रक्रिया केली जाते. ही पण गोष्ट लक्षात घ्या. तर अगदी कशी यादी असते ही तुम्हाला अगदी स्क्रीनवरती मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर ही लिस्ट अजून फायनल पूर्णपणे झालेली नाही, पण हीच प्रकारे अशाच प्रकारे फायनल असणार आहे. यावरून एक तुम्ही एक अंदाज बांधू शकता की कट ऑफमध्ये ॲडमिशन किती शक्यता आहे. तर अगदी मुलांनाही आणि पालकांनाही अगदी मी सूचना सांगू इच्छिते की नीट नंतर तुमच्या कॅटेगरी, मार्क आणि डोमेसाईलनुसार तुमची SML rank ठरते, ही पण गोष्ट लक्षात घ्या. अगदी महाराष्ट्रामध्येही लवकरच अशा प्रकारची आपली SML जाहीर होणार आहे. जर तेलंगणासारख्या कट ऑफ आपला हा प्लॅटफॉर्म असेल असा, तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा अगदी कट ऑफ कमी जाण्याची शक्यता आहे. तर अगदी मी तुम्हाला स्क्रोल करून दाखवते, लक्षात येईल हे पूर्णपणे. अगदी तुम्ही अगदी ही नोटीस पूर्ण झूम करून वाचा, काय अगदी पॉईंट्स दिलेले आहेत ते तेलंगणा राज्याने, तर हे पूर्णपणे तुम्हाला लक्षात येईल. आणि त्यामध्ये ही पूर्णपणे अगदी विद्यार्थ्यांची मेरिट लिस्ट त्यांनी इथे जाहीर केलेली आहे. अगदी तुम्हाला इथे मी दाखवते, लक्षात येईल.
तर इथं तुम्ही पाहू शकता, सिरियल नंबर दिलेला आहे 1 वरती. आपण पाहूया त्या राज्याचा विद्यार्थी किती रोल नंबरवरती आहे. तर नीट UG 2025चा हा रँक हा आहे, पहिला विद्यार्थी असणार आहे, 18 आहे. ऑल इंडिया रँक जो 18 आहे तर तो तेलंगणा राज्याचा 1 नंबरवरती आहे विद्यार्थी SML. आणि हा नीट UG roll number त्या विद्यार्थ्याचा इथं दिलेला आहे आणि त्या विद्यार्थ्याचं असं हे नाव पण पूर्णपणे दिलेलं आहे, साई कुमार असं हे नाव आहे आणि तो जनरल मेल या ठिकाणी आहे, कॅटेगरी जनरल आहे म्हणजे ओपन आहे आणि त्या विद्यार्थ्याचा स्कोर आहे 670. ठीक आहे. तर ह्याप्रमाणे हे पूर्ण हे फर्स्ट कॅन्डिडेट आहे विद्यार्थी, तो ऑल इंडिया रँक 18 आहे आणि त्याचा तेलंगणामध्ये 1 नंबरवरती SML आहे. तर सेकंड नंबरवरती सुद्धा तुम्ही पाहू शकता, तर 2 नंबरवरती SML असणारा ऑल इंडिया रँक 37 आहे, त्याचा हा रोल नंबर दिलेला आहे, विद्यार्थ्याचं नाव दिलेलं आहे मेल आणि त्यानंतरसुद्धा ह्याचे 660 असे मार्क दिलेले आहेत. तर ह्याप्रमाणे ही पूर्णपणे लिस्ट अगदी जाहीर झालेली आहे. ही लिस्ट पूर्णपणे माझ्याकडे आलेलीच आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी अशाप्रमाणे लिस्ट पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच कॉल मेसेज करू शकता. तुम्हाला मी याचं PDF सुद्धा तुम्हाला सेंड करेल, तुम्हाला पाहिजे असेल तर. ह्याचप्रमाणे आपली महाराष्ट्रामध्ये सुद्धा SML list जाहीर होणार आहे लवकरच विद्यार्थी मित्रांनो. तर असेच नवीन नवीन युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलशी कनेक्ट राहा. म्हणजेच मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा व्हॉट्सअप लिंक दिलेली आहे, त्याला लिंकला तुम्ही जॉईन होऊ शकता आणि मी एक माझा कॉलिंग नंबर आणि व्हॉट्सअप नंबर पण दिलेला आहे, त्याच्यावरती सुद्धा तुम्ही अगदी कॉल मेसेज करून अगदी याच्याबद्दल डिटेल्स माहिती विचारू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हे PDF खूप मोठं आहे, तर जवळजवळ हे पूर्णपणे तुम्ही अगदी स्क्रोल करून पहा आणि लक्षात येईल की हे तेलंगणा राज्याचं जे आपल्याला आज आलेलं आहे अगदी पर्संटाईल आणि पूर्णपणे त्यांचं SML पूर्णपणे त्यांनी PDF इथे जाहीर केलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. तर अगदी अशाच प्रमाणे आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा लवकरच अशा SML जाहीर होणार आहे. तर त्या अनुषंगाने अगदी मी तुम्हाला हा पूर्णपणे जेव्हा आपला महाराष्ट्राचं पण येईल तेव्हा अगदी माझ्या ह्या चॅनलवरती तुम्हाला लगेच सांगण्यात येईल. तर ज्याही काही विद्यार्थ्यांना अगदी तेलंगणा राज्यामध्ये सुद्धा ॲडमिशन हवं असेल तरीसुद्धा त्या विद्यार्थ्यांनी मला कॉन्टॅक्ट करू शकता. अगदी तुमचं फर्स्ट राऊंडमध्येच मी तुम्हाला 100% ॲडमिशन तिथे तेलंगणा राज्यामध्ये सुद्धा अगदी करून देणार आहे. त्यामुळे अगदी जे काही विद्यार्थी किंवा पॅरेंट्स पण इंटरेस्टेड असतील तेलंगणा राज्यात, त्याप्रमाणे तुम्ही मला कॉल मेसेज करून अगदी तुमचं ॲडमिशनविषयी डिटेल्स माहिती विचारू शकता. सध्या आमचे Paid Counselling चालू झालेले आहेत. ज्याही विद्यार्थ्यांना अगदी काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट करायचं आहे त्याही विद्यार्थ्यांनी कॉल मेसेज करू शकता. मी माझा नंबर दिलेलाच आहे, त्याच्यावरती एनी टाईम कॉल मेसेज करून तुम्ही विचारू शकता आणि तुमचं MBBS doctor होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर अगदी ही महत्त्वाची नोटिफिकेशन आलेली आहे मित्रांनो. तेलंगणाचा SML आलेला आहे. तर SML हा कितीने कमी आलेला आहे तेही तुम्हाला अगदी सांगितलेलंच आहे. तर अगदी जसा हा तेलंगणा राज्याचा आपल्याला कमी आलेला त्याचप्रमाणे सुद्धा अगदी महाराष्ट्रातसुद्धा कमी येणार आहे, यात काही डाऊट नाही. तर असेच नवीन नवीन युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही मला चॅनलवरती लाईक आणि सबस्क्राईब करू शकता, म्हणजे तुम्हाला अगदी ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती होतील. तर ओके मित्रांनो, okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.